जगात दररोज सरासरी दीड लाख लोक मृत्यू पावतात. म्हणजे एका तासात आठ हजार आणि एका मिनिटात एकशे वीसहून अधिक. सांगायचा उद्देश फक्त एवढाच की या मृत्यू लोकात आपण जन्माला आलो तर एक ना एक दिवस जाणार आहे, पण तो दिवस मात्र कोणता हे कुणीच सांगू शकत नाही. कारण बाळ जन्माला येण्याआधी नऊ महिने कळतं, पण मृत्यू येणार आहे हे एक सेकंद सुद्धा आधी कळत नाही. मग जन्म आणि मृत्यू या दोन्हींमध्ये जो वेळ आहे त्यालाच तर आपण जीवन म्हणतो. मग आपल्या या जीवनाचं ध्येय कोणतं याचा शोध घेत फिरणारे आपण सर्वजण. खरंच आपल्या जीवनाला काही ध्येय आहे का? तर ते तुकाराम महाराजांनी एका अभंगात स्पष्ट केलं आहे आणि त्याविषयीचा आजचा हा व्हिडिओ आहे. तर चला जाणून घेऊया जीवनाचं ध्येय. तुकाराम महाराज म्हणतात, इहलोकीचा हा देह देव इच्छिता ती पाय. म्हणजे काय, तर जो मानव देह तुम्हाला मला भेटलाय त्यामुळे आपण हा व्हिडिओ पाहत आहात आणि मी हा व्हिडिओ बनवत आहे. तो मानव देह मिळावा अशी देव देखील इच्छा ठेवतो. आता तुम्ही म्हणसान एवढं काय महत्व आहे आपल्या मानवी देहाचं? तर मला सांगा, कधी तुम्ही एखाद्या प्राण्याला विचार करताना पाहिलंय का की माझ्या जीवनाचं ध्येय काय? का कधी दोन प्राण्यांना एकमेकांमध्ये पाप पुण्याचे धडे देतात? तर नाही, कारण त्यांच्या गरजा फक्त अन्न आणि निवारा एवढ्याच आहे. पण माणसाचं तसं नाही. माणूस विचार करू शकतो, चांगलं वाईट यातील फरक समजू शकतो. त्यामुळे तर देवाची इच्छा आहे की तो मानव जन्म मिळावा. तो मानव जन्म मिळाला तर मग काय, तो मिळाल्यानंतर स्वतःच्या मनाला शांत करून जीवनाचं जे उद्दिष्ट आहे ते मिळवायचं. आणि ते उद्दिष्ट जर कोणतं असेल तर जे काम आपल्याला आवडतं किंवा आपण जे करू शकतो त्या सगळ्यात श्रेष्ठ होणं. म्हणून तुकाराम महाराज पुढे म्हणतात, धन्य आम्ही जन्म आलो दास विठोबाचे झालो. आता आपल्याला जन्म मिळालाय, यापेक्षा अजून श्रेष्ठ म्हणजे काय, तर विठोबाचे आम्ही भक्त झालोय. आणि तुकाराम महाराजांनी जी विठ्ठलाची भक्ती केली ती सर्वश्रेष्ठ होती, म्हणून तर त्यांना जगद्गुरु पदवी मिळाली. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, आयुष्याच्या साधने सचितानंद पदवी घेणे. जर खरंच जीवनाचं ध्येय समजून घ्यायचं असेल तर जे करू शकता ते काम करायला सुरुवात करा.
जगाचं कल्याण करायला सुरुवात करा. जगाचं कल्याण होईल, त्यामुळे आपल्या जीवनाचं सार्थक होईल, यासाठी धडपड करा आणि तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत जगातील सर्वात श्रेष्ठ तुम्ही आहे हे ध्येय आहे. त्यामुळे चांगले कर्म करत, देवाचं नामस्मरण करत, चांगलं काम करत राहा. कधी कोणाला फसवायचं नाही, नेहमी चांगलं करत राहायचं. शेवटी तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे पावटणी करोनी स्वर्गाची निशाणी. आता एवढे चांगले कर्म करून, देवाचं नामस्मरण करून, चांगल्या मार्गावर चालून शेवटी देवात विलीन व्हायचं आहे, एवढंच ध्येय आणि उद्दिष्ट राहिलं आहे. त्यामुळे आपल्या जीवनात एवढं यशस्वी व्हा की शेवटी भगवंतात विलीन व्हायचं आहे, एवढंच ध्येय उद्दिष्ट ठेवा, कारण हेच आपल्या जीवनाचं ध्येय आणि उद्दिष्ट आहे. रामकृष्ण हरी.